काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज अचानक काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय त्यांच्या राजीनाम्यामुळे काँग्रेस पक्षात मोठी खळबळ उडाली असून चव्हाण यांच्यासोबत आमदारांचा एक मोठा गटही त्यांच्यासोबत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपुरात माध्यमांशी बोलताना मोठे विधान केले अनेक वेळा सांगितलं आहे काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर झुसपूस सुरू आहे त्यांचा अंतर्गत वाद जेवढा आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये समन्वय घडवण्यासाठी क्षमताच नाहीये आणि त्यामुळं मला वाटतं हा राजीनामा हे बघावं लागेल कुठल्या कारणानं दिला आहे पण काँग्रेस पार्टीमध्ये अंतर्गत झुसपूस आहे आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे नेते हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहे पण काँग्रेस पार्टीमध्ये मात्र अस्वस्थता आहे आपण देऊळांचं उदाहरण घ्या बाबा सिद्दीचं उदाहरण घ्या आता अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आहे की असे <aukeeot> oh? उमच्या काळामध्ये आपल्याला खूप प्रकरण दिसतील असं मला वाटतं भाजपमध्ये आजच्या वेळेपर्यंत या सेकंदापर्यंत माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव असा नाही राज्याचा अध्यक्ष म्हणून आतापर्यंत माझ्याकडे कुठला प्रस्ताव आला नाही